नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजची महत्त्वाची शैक्षणिक बातमी. झरे पंचक्रोशी जनता विद्यालयामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती उत्साहामध्ये साजरी. जागृती सामाजिक व शैक्षणिक विकास संस्थेच्या झरे पंचक्रोशी जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, झरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या विद्यालयामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. यावेळी संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष प्राध्यापक साहेबराव चौरे सर, सचिव भीमाशंकर स्वामी सर तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री देवानंद गोंते सर, ज्येष्ठ शिक्षक रमेश सादिगले सर, बिरू घोरपडे सर तसेच सर्व शिक्षक यांच्या उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अनेक विद्यार्थिनी व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक साहेबराव चौरे सर म्हणाले की, कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी झाला. त्यांनी 1919मध्ये महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी शिक्षण हे सर्वांसाठी आहे हा विचार प्रत्यक्षात आणला. कमवा आणि शिका ही योजना सुरू करणारे ते हे पहिले शिक्षण तज्ज्ञ होते. या योजनेमुळे अनेक गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेता आले. त्यांनी शिक्षण सर्व स्तरातील लोकांसाठी उपलब्ध करून दिले आणि समाजातील जातीय भेदभाव कमी करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना जनतेने कर्मवीर ही उपाधी दिली. शिक्षण आणि समाज सुधारणेसाठी त्यांनी आपले जीवन समर्पित केले. अशा महान शिक्षण तज्ज्ञाचा, महान शिक्षण सम्राटाचा 22 ऑक्टोबर 1959 रोजी त्यांचे निधन झाले. झरे पंचक्रोशी जनता विद्यालयाच्या वतीनं त्यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले.